हा नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणी <coughs> बहिणींना <coughs> टपका लागला.
चार, पाच,
काय
काय नाही.
सहा, सात.
काय होत?
काय नाही.
वाट्या खाल्ल्या का सगळ्या? वाट्याचा एक बॉक्स आणलं होतं भाऊ बहिणीनं, ती वाट्याचा पुडा.
मी दोन चार खाल्ले बर का.
तोंडाला चव नव्हते, तोंडाला चव नव्हती म्हण गाडी सुद्धा सावलीला लावत नाही ती बाई.
मग
गोदाड्या टाकल्या त्या का धुवून वर वाळते ते, वर काय गेली नाही.
ना
अपूर्वा दाखवल तुम्हाला, मी काय नाही जायचे बाई वर, मग आपल्याला नाही जमत.
एक दोन तीन
होय
मीच कुठतरी पिचकून पडायचे उन्हा तानाची.
पिचकायला ही तर पोरगी आहे ना, जशी जशी काय म्हणतात तर काय म्हणतात का नाही, पोरी सोरीची जात आणि म्हाताऱ्या माणसावानीच करते या. कसं व्हायचं भाऊ बहिणीनं असं म्हणलं.
एक दोन मी जाते ना
एकीला तर नुसतं खडं खेळायचा नाद लागलाय.
ना चार
जा पलटी पण कराव्या लागत्या गोदाड्या,
कशा करू पण ते आता.
अशा अशा पलटी पालट्या, ती खालची साईड वर करायची आणि वरची साईड खाली करायची.
एक दोन तीन चार
ती पोरगी दुसरी काय करते? सो गई क्या म्हाताऱ्या माणसाच्या वरची गंमत झाली या. तर पोरींला झोपा येते ते सारख्या.
दोन ना. अगं फॅनच्या हवान झोपायचं, फॅनच्या हवान झोपायचं.
काय म्हणली?
तीन मम्मी
ते आंगड वरच ती फाडून फाडून टाकलं आणि करट नवच आहे अजून त्याच. हा पिच्चाच धरलाय त्याचाच निसता त्या आंगड्याचा.
एक दोन तीन
आहे का सारखं खड खेळायचा नाद आहे. तर भाऊ बहिणीनं बसली आता हो का इथं पटांगणाला मस्त पैकी तुम्हाला सांगते.
चार. मम्मी तुला ही असे खडं घेऊन दाखवू का ग?
अं, सावली आली इथं, इथं सावली येते ना आता किती.
मम्मी तुला का असे खडे घेऊन दाखवू?
हा घे घे,
थांबा, इथं लय खरमड आहे. अगं इथं लय गरमड आहे. थांब, दुसऱ्याच खडे घेते.
हा राहू दे राहू दे राहू दे गे बाय, राहू दे.
हो इकडे टाकले मी.
ती काय फरशी नाही तवा लगेच जुळून यायला. बर जा बा आपल्या हो का गोदाड्या ही मस्त आज नवीन उश्या फिश्या चांगल्या टाकाटक
तिथं फरशा लय भारी येतात.
तू चल ना ग मम्मी,
केल्यात. अगं मला चलूच वाटना, माझा हातपाय गळाटते,
मला पण चलू वाटा नाही.
माझं गळाटते हातपाय बाई, मला चालू वाट नाही.
शिवण्या येते की
एक दोन
शिवण्या येते की शिवण्या?
तीन चार पाच
होय शिवण्या, शिवण्या येते. त्या उशीचं कवर शिवायच्या, त्या उशीला वरून कवर करायच्या भावा बहिणीनं मला.
सहा. मम्मी तू माझी शिव केव्हा शिवणार आहे?
हा शिवायची की आजच्या दिवस नाही, उद्याच्याला बघू. मला जम्पर शिवायच्या त्या बाई.
नाव खाऊ
तुझं काय आहे उशीचं दुकान, मला शिवायच्या जम्पर.
असं
हा
माझी शिर दिसत नव्हती.
मग
ते नाही का मी ऍडमिट होते दवाखान्यात, तेव्हा तेव्हा ती सलाईन लावायची, तेव्हापासून दिसायला लागली.
हा असं हम्म
हा, ती पण ह्याच हाताची दिसते, ह्याची दिसत
माझे तर मम्मी
हम्म हम्म
पण नाही.
माझ्या पायाच्या शिरा आहे ना दिसत्यात, माझ्या हाताच्या शिरा दिसत्यात.
हा हा दिसू दे. वाळायच्या नाही त्या संध्याकाळी अंगाव गोदाड्या पलटी सुद्धा करायला जा जायना वर.
दोन मी जाते.
हा
एक दोन तीन चार पाच सहा सात
धुवून टाकल्या त्या सगळ्या चांगल्या, जरा स्वच्छ धुतल्या ना. त्या उशेच्या कवर मधनं तर इतका रेंदा निघाला, इतका रेंदा, कुठं बी भुईला आणि कुठं बी टाकायच्या उश्या.
सात
शिवण्याला इतरा की होय शिवण्या, कसा निघाला ग रेंदा?
आ दोन लय
बघूनच वका यायला लागली.
तीन
काळा झार मातीवाणी रेंदा.
चार
मग काय तर निर्म्यात घातलं होतं बाबा.
पाच सहा सात लागेली सात.
चल बर चला, पोरगी काय हलायचे नाही मी उठल्याशिवाय.
चला चला
चले वाट.
चला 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 बंग.
ती चढायचं म्हणलं की जीवावच येतं माझ्या. ह्या अवसांना एक तर माणसाच्या हातापायात. अयो
अयो, कसलं ऊन लागतंय बाई.
दमानी ये. हे काय वाळते ते गोदाडे. हो की एक खाली पडली आहे का ते टाक. ए पोरे मागू
हा
झटकून टाक. हे काय
वरलं आखे वळ्यात वळ्यात की हा हा
हम्म हम्म वाळ्या ऊन कडक आहे ना. हाय वल्या कुठं कुठं.
थोडे पण नाही तो.
लोक इथं वली आहे.
कवा टाकशील मम्मी?
हा राहू दे.
मम्मी मी तुला एक करून दाखवू?
काय हिदर हातात हे रग टाकू दे मला.
हे टाकलं का उलटी?
हा टाक ना आता हे करून.
मम्मी आमच्या सरांनी आम्हाला एक आहे ना ग्रुपवरचा एक व्हिडिओ दाखवलेला बर का. त्या बायांनी हे ना असं नाकाला हात लावलेला आणि कोपूर बाहेर काढलेला.
असं
हा मी करून दाखवून तुला.
बर.
कुणालाच नव्हतं येत ती. कसं दिसतंय ती दाखवू का मम्मी?
काय
ही
ए, मी चालले खाली,
हा
मी जाते खाली. ते टाकलंय का?
काय काय रागा वाल्या खायचं वाळत नसते हे रग.
ही
राहू दे. चटईवर झोपायचा चटईवर आणि
म्हणजे अवघडून बसायला वय.
हम्म
मी तुला करून दाखवते मम्मी.
काय
ही जसं तुला मी म्हणले. इकडे बघ, इकडे बघ.
राहू दे, चल खाली चल.
चला.
खाली गेलो करून दाखवू का?
हम्म. चल ए. चल लवकर. इथं लागले डुकल्या घ्यायला. टाकल्या पलटी करून काय दोन चार वाल्याच आहे त्या थोड्या थोड्या. मस्त लय ऊन आहे भावा बहिणीनं.
ये मम्मी, तुला करून दाखव.
काय
या ग.
थांब बाई, दमा दमाने येऊ दे. जगार पाणी आणजा आपल्या डेऱ्यातलं.
पण करून दाखवू ना.
काय काय करून दाखवू करून दाखवू म्हणती बाई ही पूर्ण.
आधी तू बघ.
हा
हा चल बघ.
काय?
बघ की तू फक्त.
हा हा बोल. बघ आता काय बघायचंय काय नाही. हत्तीची सोंड वय.
नाही ग, ती नाही.
दर
एक तुला तर मी बघ.
खाली नको ठेव ते. ती धुवून आण तांबे आता भरून पाणी. मी पुसून दिला आणि पोरीने परत खाली ठेवलाय. काय धू चांगला. लय मस्त हवा सुटते भाऊ बहिणीनं आपल्या इथं. एक नंबर हवा सुटते. अपूर्वा, हे अपूर्वा, कपाटाच्या ड्रावर मधली राजविलाची सुपारी आहे तेवढी आण ग. चवच नाही तोंडाला. सगळी आण ती सुपारी. शिवण्या आण ग ते राजविलाची सुपारी आण. कपाटाचा वडायचा ड्रावर आहे ना, आणि त्यात आहे.